नमस्कार, आपण पाहताय आणि ऐकताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. नगर परिषद निवडणुकीची धाराशिव जिल्ह्यात रणधुमाळी सुरू आहे. पक्षावर, नेत्यावर नाराजी, आनंद याची पण देवाणघेवाण सुरू आहे. परवा पूर्वाश्रमीचे राणा जगजितसिंह पाटील यांच्याबरोबरच कार्य करणारे असे धाराशिव नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष दत्ता बंडगर, त्यांचे चिरंजीव दिनेश बंडगर आणि समर्थक यांनी दत्ता बंडगर यांच्या घरात नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाची उमेदवारी न दिल्यामुळं नाराज होऊन परत त्यांनी स्वगृही परत जाण्याचा निर्णय घेतला आणि ते त्यांनी परवा तो अंमलात पण आणला. तर गणेश नगर परिसरातील रहिवाशी, धाराशिव नगर परिषदेचे माजी नगरसेवक आणि राणा जगजित सिंह पाटील यांचे खंदे समर्थक मानले जाणारे असे संभाजी सलगर पण नाराज झाले आणि संभाजी सलगर यांनी काल आपल्या समर्थकासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. या प्रवेशाच्या वेळी खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील, सहसंपर्क प्रमुख माजी नगराध्यक्ष मकरंद उर्फ नंदुभैया राजे निंबाळकर, शिवसेनेचे शहर प्रमुख सोमनाथ गुरव आदी मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित होते. संभाजी सलगर यांनी आपण तन्मनधनाने शिवसेना उबाठा आणि काँग्रेस महाविकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार संगीता सोमनाथ गुरव आणि प्रभाग क्रमांक एकोणीस मधील सर्व या काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवारांचा प्रचार करणार आणि त्यांना निवडून आणणार. त्याचबरोबर इतर प्रभागात जिथं जिथं मा हे आहे तिथंही मी प्रचाराला जाणार असल्याची माहिती संभाजी सलगर यांनी त्यावेळी दिली. संभाजी सलगर यांच्याबरोबर अनेक त्यांचे हे, त्याचबरोबर काही दिवसापूर्वी खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि आमदार कैलास घाडगे पाटील यांच्यावर नाराज होऊन शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलेल्या अजय नाईकवाडी यांनी पण काल संभाजी सलगर यांच्या बरोबर परत घरवापसी केली आहे. निवडणूक असल्या की पक्षांतराचं हे असं वादळ येतच असतं. मग इकडचे काही तिकडे, तिकडचे काही इकडे असा येण्या जाण्याचा सिलसिला सुरूच असतो. जे ज्या कार्यकर्त्यां कार्यकर्त्याचा किंवा नेत्याचा प्रभाव त्या परिसरात असतो तो कुठल्याही पक्षात असला तरी मतदार त्याच्या त्याची साथ सोडत नसतात, हे अनेक वेळा पाहायला मिळालं आहे. गणेशनगरमध्ये आणि त्या परिसरात संभाजी सलगर यांना मानणारा एक मतदार आहे. त्यामुळं दत्ता बंडगर आणि त्यांचे चिरंजीव यांनी पक्षत्याग करून केल्यामुळं जे काही नुकसान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं होणार होतं ते संभाजी सलगर यांच्या येण्यामुळं भरून निघणार असंच दिसतंय. राज्याच्या राजकारणात तीन दशकाहून आपला प्रभाव निर्माण केलेले असा डॉक्टर पद्मसिंह बाजीराव पाटील यांचे नातू मल्हार यांचा काल तुळजापूर नजीकच्या मुदगलेश्वर मंदिर परिसरात विवाह समारंभ पार पडला. या विवाह समारंभाला राज्यातील राज्याचे मुख्यमंत्री असतील, विधानसभेचे अध्यक्ष असतील, त्याचबरोबर आपत्ती निवारण मंत्री असतील, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील असतील, मंत्री पंकजा मुंडे असतील, या सर्वांनी या लग्न सोहळ्याला हजेरी लावलेली होती. प्रत्यक्ष लग्न सोहळ्यात सोहळ्याच्या वेळी डॉक्टर पद्मसिंह पाटील यांचे मेहुणे असलेले राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सहकुटुंब हजेरी लावली. दस्तूरखुद अजित पवार, त्यांच्या पत्नी आणि राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार, चर्चेत असलेले त्यांचे चिरंजीव पार्थ पवार, जय पवार आदींनी या विवाह सोहळ्याला हजेरी लावलेली होती. मल्हार पाटील यांचा विवाह काल सो डॉक्टर साक्षी खरबंदा यांच्याबरोबर पार पडला आणि साक्षी डॉक्टर साक्षी खरबंदा आता डॉक्टर साक्षी मल्हार पाटील झालेल्या आहेत. कालच्या विवाह समारंभाला मराठवाड्यातील अनेक दिग्गज मंडळी, त्याचबरोबर जिल्ह्यातील डॉक्टर पद्मसिंह पाटील, राणा जगजितसिंह पाटील, तो अर्चना जगजितसिंह पाटील यांचे समर्थक पण मोठ्या संख्येने उपस्थित होते. विवाह सम विवाहानंतर तिथं प्रीतिभोज पण झाला. आता इकडं नगरपालिकेच्या लगीनघाई, इकडं आपल्या घरात लग्न असल्यामुळं दोन तीन दिवस राणा जगजितसिंह पाटील विवाह समारंभात अडकलेले होते. आजपासून ते परत राजकीय पटलावर पूर्वीच्याच हे कार्यरत होती आणि भाजपचे उमेदवारांसाठी जिथं जिथं महायुती आहे तिथल्या उमेदवारांसाठी ते प्रचाराच्या कामात लागतील असं एकंदरीत चित्र दिसत आहे. तुमच्या धनाला सुरक्षित आणि योग्य ठिकाणी ठेवायचं असेल तर ते तुम्ही Swaraj urban cooperative credit society limited, Barshi, जिल्हा सोलापूर या संस्थेतच ठेवा. संस्थेचा पत्ता मंगळवार पेठ, टेकरी टेकडी रोड, बार्शी, जिल्हा सोलापूर. तुमच्या ठेवीवर आकर्षक असं व्याज व्याजदर, ठेवीला विमा संरक्षण, तेही फक्त Swaraj credit cooperative society limited, Barshi येथेच. तुम्हाला तुमच्या गरजांसाठी वेळेवर आणि तातडीनं कर्ज, मग ते घरासाठी असो, व्यवसायाला कॅश क्रेडिट असो, व्यवसाय वाढीसाठी असो किंवा मग वाहन खरेदीसाठी, एकमेव पर्याय Swaraj Credit cooperative society limited Barshi. तेव्हा न चुकता न विसरता योग्य ठिकाणी आणि योग्य संस्थेतच तुमचं धन सुरक्षित ठेवा. Swaraj credit cooperative society Barshi limited, Barshi, जिल्हा सोलापूर. आमचे मित्र शाहू पाटोळे यांचा यांच्या दशकाच्या आसपासच्या काळापूर्वी त्यांनी लिहिलेल्या अन्न हे अपूर्ण ब्रह्म या मराठी पुस्तकाचा अनुवाद गेल्या दोन तीन वर्षापूर्वी मुंबई येथील भूषण कोरगावकर यांनी केलेला आहे. तर इंग्रजी पुस्तकाचं नाव दलित किचन्स इन मराठवाडा असं आहे आणि या पुस्तकाचं प्रकाशित प्रकाशित झाल्यानंतरपासून फारच देशात आणि परदेशात पण गवगवा झालेला आहे. दर दोन तीन महिन्याला कुठं ना कुठं चर्चासत्र होतात, तिथं या पुस्तकावर पण चर्चा घडत असतात आणि त्या चर्चेनिमित्त मग या पुस्तकाचे मरा मूळ लेखक शाहू पाटोळे, अनुवादक भूषण कोरगावकर या दोघांनाही त्या कार्यक्रमाला बोलावून बोलावून त्यांचा त्यात सहभाग नोंदवला जात असतो. काल बावीस तारखेला पुणे येथील मॅक्स मुलर भवनमधील गोथे ऑडिटोरियम इथं जो एक चर्चा खाद्यसंस्कृतीवरचं चर्चासत्र पार पडलं, त्या चर्चासत्रात दलित किचन्स इन मराठवाडा या पुस्तकावर पण चर्चासत्र झालं आणि या पुस्तकाच्या संबंधित असलेले शाहू पाटोळे आणि भूषण कोरगावकर यांनीही उपस्थितांना पुस्तक नेमकं काय आहे, पुस्तक लिहिण्यामागची भूमिका काय आहे हे विशद करून भारतातील खाद्य संस्कृती, त्यात ही दलित समाजातील खाद्य संस्कृती कशी वेगळी आहे हेही श्रोतेजनांना त्यांनी पटवून दिलं. आता आपण इथंच थांबतोय. तुम्ही आपले अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.